नमस्कार मंडळी, थंबनेल बघितलं ना ते अगदी खरं आहे. आपण आज गरम तेलामध्ये केळी तळून भन्नाट चवीचा पदार्थ करणार आहोत. तर आज आपण केळीपासून कोणता पदार्थ करणार आहोत ते पाहण्यासाठी video शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी 5 केळी घेतलेल्या आहेत ना. केळी आधीच स्वच्छ धुवून कपड्यानं पुसून कोरड्या करून घ्यायच्या आहेत. केळी कोरड्या करून झाल्या की लगेच आपल्याला हे केळी तळून घ्यायचे आहेत. तर इथे मी 5 केळी घेतलेली आहे. तर गॅसवर इथे मी गरम तेल व्हायला ठेवले आहे. तेल ना आपल्याला चांगलं कडकडीत गरम करून घ्यायचे. जसं आपण पुरी तळण्यासाठी करतो ना तसंच आपल्याला गरम तेल करून घ्यायचे. गरम तेल झालं की यामध्ये आपल्याला केळी सोडायची. केळी तळताना ना थोडी काळजी घ्यायची, अंगावर तेल उडून येते. फक्त एक एकच केळी टाकायची आणि एका बॅचमध्ये फक्त 2च केळी आपल्याला तळून घ्यायची आहेत. केळी ना आलटीपलटी करून आपल्याला चांगले 2 ते 3 मिनटं तेलामध्ये तळून घ्यायची आहे. तर इथे बघा केळीचा मस्त असा कलर चेंज झालेला आहे आणि केळी आपली क्रिस्पी होईस्तोवर तळून घेतलेली आहे. आता आपल्या प्लेटमध्ये काढूया आणि दुसरी पण अशीच केळी तळून घेऊया. तर इथे मी केळी संपूर्ण अशी तळून घेतलेली आहे. केळीला ना आता पूर्णपणे गार करायचं, नंतरच यावरचे आपल्याला टरफलं काढून घ्यायचे आहेत. तर मस्त अशी आपली केळी गार झालेली आहे ना, आल्हाद असे आपले केळीचे टरफलं निघत आहेत बघा. तर सगळे असे आपल्याला अशाच प्रकारे केळीचे टरफलं काढून घ्यायचे आहेत. तर इथे मी सर्व केळीचे टरफलं काढून घेतलेले आहेत ना. आता आपण काय करूया, चाकून केळीला कट करून घेऊया. आपल्याला केळी मॅश करून घ्यायची, पण थोडीशी मधात गरम असल्यानं थोडंसं आधी चाकून कट करून घेतलं ना थोडी गार होते, नंतर आपण मॅश करून घेऊया. तर थोडीशी केळी गार झालेली आहे. आता ना हातानं चांगलं असं जितकं मॅश करता येईल तितकं आपल्याला केळी मॅश करून घ्यायची आहे. तर इथं मी केळी संपूर्ण मॅश करून घेतलेली आहे बघा. तर आता यामध्ये घालायचे आपल्याला 1 कप बेसन पीठ घालायचं आहे. बेसन पीठ घातलं की यामध्ये आपल्याला 1 कांदा आपल्याला बारीक चिरून घालायचा आहे. आता तुम्हाला लक्षात आलंच असेल की आपण आज काय करणार आहोत. तर आपण आज केळीचे भजे करणार आहोत. अगदी खमंग खुसखुशीत असे भजे होते. तर कांदा टाकला की यामध्ये आता लसूणची पेस्ट टाकायची, जिरे टाकायचे, जरासा खाता कुस्करून ओवा टाकायचा, लाल तिखट टाकायचं चवीनुसार, अर्धा चमचा यामध्ये हळद घालायची, 1 चमचा धना पावडर घालायची. जसं आपण कांदे भजे करतो ना तसेच आपल्याला ही प्रोसेस करून घ्यायची आहे. यामध्ये खूप सारी बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आणि चवीनुसार आपल्याला यामध्ये मीठ घालायचे आहे. सगळे जिन्नस टाकून झाले ना हे सगळं आता आपल्याला एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. आपल्याला ना हे पीठ भिजवताना कुठंच पाण्याचा वापर करायचा नाही, कारण ना केळी ओलसर असते, त्यामुळे आपल्याला पाणी जरासं पण लागणार नाही. चांगलं असं हे पीठ आपल्याला भिजून घ्यायचं आहे. तर मस्त असं आपलं हे भज्याचं पीठ भिजून झालेलं आहे बघा. तर आता आपण भजे करून घेऊया. तर गॅसवर ना मी आधीच गरम तेल व्हायला ठेवलं होतं. चांगलं कडकडीत गरम तेल करायचं आणि भजे टाकताना ना आपल्याला कमी गॅस करूनच भजे टाकायचे आणि कमी गॅसवरच आपल्याला हे गोल्डन रंगावर भजे तळून घ्यायचे आहे. तर जसे आपण कांदा भजे टाकतो ना तसे तेलामध्ये हे पण भजे टाकायचे आणि चांगले आलटीपलटी करून आपल्याला खरपूस असे भजे तळून घ्यायचे. तर अगदी बघा किती मस्त असा आपल्या भज्याला कलर आलेला आहे आणि अगदी खमंग कुरकुरीत असे भजे होते. तर इथे मी एक बॅच तळून घेतलेली आहे आणि दुसरी पण आपली इथे बॅच तळून झालेली आहे बघा. तर तयार आहेत आपले खमंग कुरकुरीत असे केळीचे भजे. तुम्ही पण करून बघा आणि आजचा video कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आवडल्यास एक लाईक करा. पुन्हा भेटूया. धन्यवाद.